चला तर मग आपल्याला उद्या साबुदाण्याची चकली बनवायची आहे. त्यासाठी मी आता रात्री साबुदाणा हा एक किलो साबुदाणा घेतलेला आहे, तो मी आता पाण्यामध्ये टाकून घेतला आहे. बघा, एवढं एक्स्ट्राचं पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. हा सकाळपर्यंत खूप छान नरम होईल. आणि हे पाणी जास्त का घेतलं, आपल्या चकली थोडी नरमच करायची असते, त्यासाठी एवढं पाणी सकाळपर्यंत साबुदाणा छान होऊन जाईल. आता त्याला आपण झाकून ठेवून देऊ रात्रभर.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळी साडेपाच वाजलेले आहेत. मी लवकर उठून गेली, आजपासून वाळवणाला सुरू करते. म्हटलं चला तर आता लवकर उठली, म्हटलं बघा आता साबुदाणे टाकून घेतले होते आपण रात्री. हे पहा, किती एक्स्ट्राचं पाणी घेतलेलं होतं, एवढं पाणी राहू दिलं होतं वरती. बघा किती छान नरम झालेले आहेत आपले साबुदाणे, मोकळे मोकळे आणि खूप छान झाले असे मस्त मोकळे मोकळे झाले आणि खूप छान झालेले आहेत, नरम झालेले आहेत मस्त. बघा दाबून बघितलं किती छान नरम झाले. म्हणजे आपली चकली ना खूप छान होते. मोकळ्या पाण्यात करून घेतले ना मग ते करताना आपण काही त्रास होत नाही. आणि आता त्यांना खूप छान असं शिजून घेऊ आपण. मस्त शिजून घेतले की नरम छान चकली पडते. हे पण आता मस्त झाले. तर आपण आता बटाटे टाकून घेणार आहे. तर बटाटे उकडायला घेऊ आपण. दोन किलो बटाटे घेतलेले आहेत मी. मी एक किलो साबुदाण्यासाठी दोन किलो बटाटे टाकून देते. खूप छान चकली होते आपली. बटाटे बघा मी धुवून घेतले. चुलीवरच करायचं होतं, पण मग चुलीवर बटाटे थोडं चूल पेटवायला त्याला ना आज लाकडं पण कमी होते. म्हटलं बटाटे इथं करून घेते, नंतर पुढचं सगळं चुलीवर करणार आहे. बटाटे मोठे मोठे होते, चुलीवर बी लवकर झाले नसते ते. कुकर ठेवता येत नाही, पातेल्यात थोडं व्हायला वेळ लागतो. म्हटलं चला चुलीवर करायपेक्षा आज इथंच करून घेते. तर आपल्या बटाट्यांना आता शिट्ट्या काढून घेऊ आपण. एक दोन शिट्टी काढून घेते. बघा आपले बटाटे मस्त झालेले. आपले बटाटे कसे झाले आपण बघू. हम्म, खूप छान झाले. चांगले शिजून घेतले ना मग त्रास नाही होत करताना बी.
तर आता मी सगळे बटाटे काढून घेते. मी आता असे सगळे बटाट्याचे साल काढून घेते, खूप छान निघत आहे. तर एवढे साल काढून घेते, मस्त बारीक करून घेते.
तर बघा आपण मस्त चूल पेटून घेतलेला आहे आणि मी याला ना साबणाचं बुन लावून घेते. म्हणजे आपण काय करायचं, साबण लावून घ्यायचं आहे त्याला मस्त भिजून आपल्या कपड्यांचा साबण लावून घ्यायचा आहे पातेल्याला. म्हणजे पातेलं काळं बी झालं तर लवकर निघून जातं, त्यासाठी मस्त त्याला बुन लावून घ्यायचं आहे. आपण आता चकल्या करणार आहे. आणि मी हे बघा हे स्पेशल बनवून घेतलेलं आहे. आमचं उचलपटक चूल आहे, हे वेगळं आहे, हे वेगळं आहे. हे खाली घाण राख वगैरे पडते, त्यासाठी मी हा चौकोनी असा वट्टा करून घेतलेला आहे. त्याला नंतर उचलून धुवून चून मी ठेवून देते, चूल बी ठेवून देते. तर चला तर मग आता मस्त आपण चकले करून घेणार आहे. त्यात दोन तांबे पाणी टाकून घेणार आहे. बघा आपण पातेल्यामध्ये एक किलो साबुदाण्याला चार तांब्या पाणी टाकून घेऊ. अजून लागलं तर टाकता येईल, पहिले चार तांब्या टाकून देते मी. आणि मस्त साबुदाणे आता पाणी चांगलं उकळू देऊ. चला मग बाहेर अंधार होत त्यामुळे मी थोडे कपडे वगैरे बी धुवून घेतले. कपडे झाले बी माझे, केस वगैरे धुतले मी. आज चतुर्थी म्हटलं आता. चला तर मग आपण आता चहा करून घेणार आहे. पहिले पाणी ठेवून घेते मी थोडं, चहा करून घेते. आणि आपले बटाटे बघा, मी आज लवकर उठली ना, सकाळी लवकर बटाटे टाकून दिले. आंघोळ वगैरे करून घेतले, म्हणजे केस धुवून घेतलेले होते आणि गाऊन घालून घेतलेला होता, साडी वगैरे घालून घेतली. म्हटलं चला आता पटापट लटकते कामाला. चूल पेटून घेतलेला आहे बाहेर. आता आपलं पाणी झालं, पाणी गरम होतं तोपर्यंत चहा मी पिऊन चहा पिऊन घेते म्हटलं. बघा आपलं पाणी झालेलं आहे आता मस्त गरम. आता आपण साबुदाणे टाकून घेऊ. बघा मस्त साबुदाणे किती छान झालं मोकळे. आपण चार तांब्या पाणी ठेवून घेतलेलं होतं, त्याच्यामधलं एक तांब्या गरम झालं काढून घेतलं. म्हटलं गरम पाणी लागलं तर नंतर टाकता येतं, पण आपलं तीन तांब्यांमध्ये भरपूर होऊन जाईल. मस्त असं शिजून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चटणी ते टाकून घेणार आहे. चटणी ज्याच्या त्याच्या चवीनुसार टाकायचं आहे. दोन चम्मच भरपूर होऊन जाते आमच्या चटणी, तिखट आहे त्यामुळे तळताना ना तिखट लागते मग ते.
दोन मोठे चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. मस्त आता हलवून घेऊ. आणि आता आपले बटाट्याचं पण टाकून घ्यायचं आहे. आता मस्त शिजून घ्यायचं आहे. हे बघा किती छान असं बटाटे मॅशरने बारीक करून घेतलेलं होतं, पूर्ण असं हे करून घेतलं, मस्त झाले ते. ते पण चांगलं शिजून जातं मग. आणि असे घेरलेल्या सारख्या जर केल्या ना चकल्या, तळल्या की खूप छान फुलता, खायला पण खूप छान लागतात. असं पूर्ण मोडून टाकून द्यायचं. आपण चुलीवरती करतोय बघा. आमची मुक्ता बी उठली आता. आपण पूर्ण टाकून घेऊ बटाटा. मी हे बघा माझ्याकडे छोटा चाटू आहे, त्याच्याने मस्त घेरल्यासारखं करून घेते. म्हणजे बटाटा साबुदाणे सगळं मिक्स झालं की चकली खूप छान होते मग. बघा मस्त शिजून गेलेलं आहे. आता आपण चुल गॅस बंद करून देणार आहे. आई गॅस आला तोंडाला, <laughs> सॉरी हा. आपण चुला बंद करून देणार आहेत. आता हारवरती घेऊन जाणार आहे.
मला बी मला बी तिकडे बसायचंय.
ये इकडे, तिथंच थांब.
बघा आमची मुक्ता आलेली आहे. काल आम्ही आजी बाबांना भेटायला गेलो तिकडे, तर ती आमच्या मागे लागून आली. तर बघा आमची मुक्ता इकडे बेटा, हे बघा मुक्ता आलेली आहे. ती पण उठली, <laughs> तिला पण मजा वाटते. चुल्याजवळ बसली ती माझ्याजवळ येऊन. तिचं चहा बिस्किट खाणं झालंय, आता ती खेळते. आता आम्ही मस्त चकली पाडणार आहे.
पाणी का पाहतोय?
आता बंद करून दे बेटा, त्याच्यावरती हे टाकून दे, बस बंद करा. तर आपण मस्त थोडं थंड होऊ देऊ आणि मग चकली करायला सुरुवात करून घेणार आहे.
हम्म, दूर होते.
चकलीसाठी तेलाचं पाऊच घेतलेलं आहे, वरून टाकण्यासाठी कापून घेतलं. आणि इथे ना हा बारीकसा असा कोपरा कापून घ्यायचा आहे, जास्त मोठं करायचं नाही. आपलं ते चकलीचं थोडंसं पीठ थोडं पातळ असतं ना, त्यासाठी मग थोडं बारीकच कापून घ्यायचं आहे. म्हणजे आपण किती म्हणजे जोर लावला ना तर चकली जास्त जाड पडत नाही, बारीकच पडते. हे पहा असं मस्त बारीक होल करून घ्यायचं आहे. पिन्ना असे होल करून घेणार आहे. आमच्याकडे एक मोठी एक छोटी होऊन गेली. तेलाचं कॅन आणल्यामुळे पाऊस जास्त नाही आहे. सोया ड्रॉपचं पाऊच असतं ना, ते फाडून फाडून बघा मी एवढे जमून एवढे कागद केले, असे मोठे दोन कागद करून घेतलेले चकली करण्यासाठी.
हा, मला माहिती आहे. Bye bye.
खूप मस्त जाड असे कागद राहतात ते. आपण आता खाटीवर टाकून घेणार आहे.
हे बघा असं पिशवीमध्ये भरून घ्यायचं आहे. आणि किती घट्ट झालं मस्त. थंड होऊ दिलं मी तोपर्यंत कपडे वगैरे आवरून घेतलेले आहेत, सगळे काम आवरून घेतले. आणि बघा आपल्या चकल्या करतोय आता. बघा थंड झाल्यावर मस्त घट्ट झालं. आणि आता तेलाचे पाऊसने भारी पटापट पडता, खरं हे होत आहे.
बटाटा ते काही
हे बघा किती छान होते. आणि आपल्या कॅरी बॅगाने मस्त असं पटापट पटापट पाडून घेतो आपण. बघा चकली किती छान होते. सोरा बी नसला तरी आपलं काम होऊन जात आहे.
अशाच.
आणि आता पूर्ण आपण अशाच चकल्या करून घेणार आहे. बघा किती छान चकल्या करून घेतलेल्या आहे. तर कडक उन्हात तिथं वाळायला ठेवलेलं आहे मी. आमच्या इथं वट्यावरती मस्त जागा असते, खाटीवरतीच ठेवून घेतलं. तर बघा एक किलोच्या एवढे झालेले आहेत. म्हणजे भांडे कपडे सगळे झालं. इकडे बी कपडे वगैरे भरपूर कपडे होते. चुला आवरून आवरून पुसून पासून ठेवून दिलं, धुवून सून जागा स्वच्छ करून घेतली, आवरून वरून सगळं स्वच्छ करून ठेवून दिलं आता. तर आता मी फराळ करते, साबुदाणे करायचे आहेत, चतुर्थी येतो. भांडे झाले बघा, किचन ओट्यावर बी सगळं आवरून घेतलं, भांडे वगैरे लावून दिले, सगळं स्वच्छ झालं आवरून. तर चला आता मी फराळ करून घेते, बराच टाईम झालेला आहे, सगळे काम आवरून घेतले. मग म्हटलं चला पण बघा उपवासाच्या चिवड्यासाठी किस करून घेतो आपण घरी. बघा मस्त किस तळून घ्यायचा, शेंगदाणे तळून घ्यायचं आणि नायलनचे साबुदाणे ते पण मी घरी बनवते, पण आता संपले म्हणून थोडे बाहेरून आणलेले आहेत, नाही तर ते पण मी घरी बनवते. ते कसे बनवेन ते सुद्धा तुम्हाला दाखवेन मी, त्याची रेसिपी कसे करते मी ते. तर हे मस्त शेंगदाणे, नायलन साबुदाणे हे टाकून द्यायचं, मस्त चटणी वगैरे मीठ टाकून. बघा नायलन साबुदाण्यासाठी आपण किस तळून घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहेत ना मग आपण टाकणार आहेत चटणी, हे शेंगदाणे, मस्त नायलन साबुदाणे. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं तयार होतो नायलन साबुदाण्याचा चिवडा. चटणी थोडी कमीच टाकते मी, मुलांना जास्त तिखट आवडत नाही, चटणी थोडी तिखट आहे म्हणून कमी प्रमाणात वापरते, तर तुमच्या आवडीनुसार टाका. बघा छान झालेली आहे, वरून दाखवते, आमच्यासाठी करून घेते थोडं तिखट.
चटणी. तर बघा घ्या, चला तर असा चिवडा तयार होतो घरी. रेडीमेड चिवडा काही बरोबर लागत नाही आपला, घरीच बनवायचा. आणि त्यामुळे कसं किस वगैरे करून ठेवायचा, मस्त असा चिवडा तयार होतो मग आपला उपासाचा. बघा आपल्या चकल्या किती छान झालेल्या आहेत, मस्त असे काचसारखे बा चमकताय आपली चकली बघा. तर मी आता थोडं आज काढून घेतलेल्या आहेत आपल्या चकल्या. तर बघा एवढ्याच झाल्या एक किलोच्या आणि खूप छान झालेल्या आहेत. असे काचसारखे चमकताय घेरून केलेल्यामुळे. त्यांना चांगलं शिजून घेतलं घेरल्यासारखं तर भारी झाल्या. तर उद्या मी तळून दाखवते तुम्हाला सुकल्या की.